नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीनं तसेच लक्ष्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आणि माजी आमदार जगन्नाथ शिंदे व राष्ट्रवादीचे कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे यांच्या आयोजनाखाली भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन चोवीस मे शनिवार रोजी सकाळी कल्याण पूर्वेतील मॉडेल कॉलेज येथे करण्यात आलं होतं. यावेळी आलेल्या तरुणांना शिक्षणाप्रमाणेच नोकरीची संधी देखील उपलब्ध करून देण्यात आली. जवळपास पन्नास पेक्षा जास्त कंपनींनी सहभाग नोंदवला होता. असंख्य सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींनी नोकरीचे अर्ज भरले, त्यांच्या मुलाखतीही घेण्यात आल्या. लगेचच तात्काळ त्यांना नोकरीचं प्रमाणपत्रही देण्यात आलं. माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन करून मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक निलेश शिंदे, कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे, कल्याण पश्चिम अध्यक्ष उदय जाधव, कल्याण ग्रामीण ब्रह्ममाळी मनोज नायर तसेच लक्ष फाउंडेशनचे रोशन मराठे, संग्राम पाटील यांच्यासह कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.
या अंदाजाप्रमाणे दोन हजारापेक्षा जास्त जॉब देण्याची क्षमता आज या टीममध्ये आहे. आणि आता आपण ऐकलं आहे की एका मुलीला चांगलं पॅकेज महिंद्रा कोटकनी दिलं आहे. आणि मग आमची माझी स्वतःची ही कल्पना आहे, आमच्या राष्ट्रवादीची कल्पना आहे की ह्या तरुण आमच्या मुलांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे, चांगली नोकरी मिळाली पाहिजे, जेणेकरून ते आपल्या कुटुंबाची आर्थिक जी काही त्यांची व्यवस्था आहे ती त्याच्यामध्ये भर पाडतील, आईवडिलांच्या ना मदत करतील आणि त्यांच्या भावा बहिणींना शिक्षणामध्ये मदत करतील आणि ही सगळी मुलं आर्थिकदृष्ट्या संपन्न हो, हाच या आमच्या रोजगार मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. पुढे भविष्यामध्ये आम्ही महिलांना रोजगार देण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष भविष्यात महिला रोजगार मेळावाही आयोजित करणार आहे. त्यामध्ये सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी विनंती करतो. आणि आज हा मेळावा आमचा सक्सेस करण्यासाठी सगळ्यांनी जी काही मदत केली त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना, तरुण मुलांना, तरुण मित्रांना, सर्व पदाधिकाऱ्यांना मी जाहीर धन्यवाद देतो. नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.
हो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्ष फाउंडेशन या वतीने आज रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. सो त्यामध्ये मी आज मी सुद्धा सहभागी होती. मी आज इंटरव्ह्यूसाठी आली आणि फर्स्टली माझं सिलेक्शन झालेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि इथे आलेले सगळेच कॅन्डिडेट जे आहेत त्यांचंही प्रॉपरली सिलेक्शन व्हावं अशीच माझी इच्छा आणि माझंही सुद्धा यात सिलेक्शन झालेलं आहे चांगल्याच कंपनीमध्ये. Thank you, धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.